बये, आज मी पोरा बघितली ग्रामपंचायत मध्ये जात्यात नाही, ती पण आता घरी बसली. बये ना त्यांचं मोठं साहेब ते चाकूरकर साहेब तुकाराम बाबा त्यांच्या रोजगारासाठी बाबा अं, पाठीमागच लागलं. त्यांना रोजगार भेटावा म्हणून काय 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 ते आंदोलनं केली, काहीतरी ठाव ठिकाणा लागायला पाहिजे नाही. बये त्यांना पोरांना अकरा महिन्यांतरी रोजगार द्यावा र. कमी कष्ट करतात ती, एवढ्या लांब जात्यात, घरची पण अपेक्षा नाही त्यांच्या. सरकारने जरा मानव घ्यावा नाही. एवढी घरची आईच बाबा कष्ट करत्यात, आमच्यासारखी माणसं असली तर कसा पोट भरावा पोरांचा, कसा पोट भरावा ना. पोरांचा काही पुढचा कुटुंब बिटुंब आहे की नाही? सरकारने जरा मानावं नाही घ्यावा, घ्यायला पाहिजे नाही म्हणावं. पोरा एवढी झटत्यात, पुढचं काही रोजगाराचं काही भेटायला पाहिजे ना, पोटा पाण्याची भाकर भेटायला पाहिजे नाही. पोरा पोरांना असा क- वाळवंटी हिंडायला हवं. मग काय पोरा नुसती आंदोलनं करत्यात. ते चाकूरकर साहेब तुकाराम बाबा एवढं कष्ट घेतात, कोणी आपला माणूस घेईन का? आपला कोणी आहे सोबत? ते तरी आपल्या बाबा देव म्हणून, देव माणूस म्हणून सोबत आलत नाही. देवच त्याला म्हणायला पाहिजे. चांगला काम झाला, घरोघर त्याचं फोटो लागतील, घरोघर त्याची पूजा होईल. माणूस म्हणून आलं नाही ते दोन्ही, देव माणूस म्हणून उपवास धरला ते एवढ्या पोरांसाठी उपवास धरला नाही. मग माणूस नाही थकल. पोरा नुसते टेन्शन मध्ये असत्यात, काय बोलावं त्यांना, टेन्शन नुसतं कामाचा, शिक्षण आहे पण रोजगार नाही. आता काय ते अकरा महिन्याचा बे ठरला होता त्यांचा, तर ती अं, त्यांना काम दिला नाही. पोरांना रोजगार भेटायला पाहिजे का नाही? टेन्शन मध्ये सगळीचे आहेत, पण पोरांना टेन्शन कमी आहे का? त्यांना रोजगार भेटला पाहिजे सरकारने काही म्हणा. पोरांना जर काम दिला ना, पोरांना रोजगार भेटायला पाहिजे का नाही? टेन्शन मध्ये सगळीचे आहेत, पण पोरांना टेन्शन कमी आहे का? त्यांना रोजगार भेटला पाहिजे सरकारने काही मानाव घेतला पाहिजे ना बाबा. त्यांना कुठं अं, मुंबईच्या इथं आंदोलनं करत्यात पोरा बुकदानाचे, त्यांना रोजगार भेटायला पाहिजे. नाही रोजगार भेटला अशी वायफुल पोरा फिरतील नाही. आई वडले काय करावा, आपली एवढी अशी परिस्थिती, सरकारने मनावर घ्यायला पाहिजे ना. एवढी आंदोलनं करत्यात, फिरवत्यात.
भये, या पंचवीस तारखेला बोलतात का काही आंदोलन का काय आहे ना? ती बाहे, मी जाईन. पोरांच्यासाठी गेलाच पाहिजे का नाही? आपला लेकरं आहेत, आपल्या पोरांना रोजगार भेटलाच पाहिजे का नाही? मी तर जाईन बाबा, तुम्ही जाता का नाही तुम्ही ठरवा. आपल्या पोरांचा प्रश्न आहे, आपला एवढा रोजगार भेटला पाहिजे पोरांना. वायपालिंडाची रोजगार नाही भेटला तर पोरांनी टेन्शन मध्ये यायची, मग फाश्या घेत्यात काय वायफळ हिंडत्यात नाही त्यांना यासना लागायची.